19 फेब्रुवारी 1630 हा दिवस म्हणजे मराठा साम्राज्यातील सगळ्यात अनमोल दिवस, कारण या दिवशी शिवरूपी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता आणि त्यांचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला तो किल्ला आज दुर्गश्री म्हणून ओळखला जातो, म्हणजेच किल्ला शिवनेरी. या किल्ल्याचे भाग्य इतके अनमोल की या किल्ल्याला छत्रपती शिवरायांच्या पहिल्या पावलाचा हक्क मिळाला आणि हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थान म्हणून ओळखण्यात आला. तर स्वागत आहे तुमचं स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे दुर्गश्री शिवनेरी किल्ला. पुण्यापासून किमान 98 किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला आहे. जेव्हा आपण पुणे नाशिक महामार्गाने या किल्ल्याकडे येतो तेव्हा आपल्याला नारायण गावाचा फाटा लागतो आणि या गावापासून किमान 18 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला आहे. जेव्हा आपण या किल्ल्याकडे जातो तेव्हा सुरुवातीलाच आपल्याला छत्रपती शिवरायांचे दर्शन होते आणि शिवरायांचे दर्शन घेऊन डावीकडच्या दिशेने 10 ते 15 मिनिटाच्या अंतरानंतर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोचतो. आता हा गड जितका सुंदर आहे तितकाच सुरक्षित सुद्धा आहे, कारण या गडाला सुरक्षित करतात ते म्हणजे या गडाचे 7 दरवाजे. त्यापैकी पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा आणि महादरवाजाबद्दल असं म्हटलं जाते की हा गडाचा सगळ्यात तरुण दरवाजा आहे, कारण या गडावर शेवटचे राज्य म्हणजे पेशव्यांनी केले आणि पेशव्यांच्याच राज्यात या दरवाजाची रचना करण्यात आली. या दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला छोट्या छोट्या सैनिकांच्या देवड्यासुद्धा बघायला मिळतात.
मागे जेव्हा आपण या किल्ल्याकडे आलो होतो तेव्हा आपण शॉर्ट्स व्हिडिओ टाकला होता जो 2 मिनिटाचा होता आणि त्या व्हिडिओला प्रत्येकाचं प्रेम मिळालं. त्यामुळे आता आपण शिवनेरी किल्ल्याचा मोठा ब्लॉग करण्यासाठी आलो आहे. आणि ही शिवजन्मभूमी खरंच महाराजांच्या पदस्पर्शांनी पावन झालेली आहे. त्यामुळे इथे प्लॅस्टिक वगैरे किंवा सोबत आणलेला कचरा वगैरे टाकू नका, जेणेकरून ही स्वच्छ राहिली पाहिजे. तर आता जाऊया गड बघण्यासाठी.
हा दरवाजा बघितला की समोर गेल्यानंतर आपल्याला गडाचा दुसरा दरवाजा लागतो, तो म्हणजे गणेश दरवाजा. आता या दरवाजाची रचना यादव काळात करण्यात आली आहे, कारण दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला शरभाचे शिल्प काढलेले दिसतात. शरभाच्या शिल्पाचे महत्त्व म्हणजे शक्तीचे प्रतीक. आणि तसंच जर आपण मध्ये बघितलं तर आपल्याला इथे हत्तीचे शिल्पसुद्धा दिसून पडते. आणि गणेश दरवाजालाच परवानगीचा दरवाजासुद्धा म्हणतात. हा दरवाजा ओलांडला की आपल्याला तिसरा दरवाजा म्हणजेच परवानगीचा दरवाजा दिसून पडतो. आता परवानगीचा दरवाजा पूर्णतः ढासळलेल्या अवस्थेत आहे, परंतु या दरवाजाच्या एका बाजूची वास्तू आपल्याला दिसून पडते आणि त्या वास्तूवर शरभाचे शिल्पसुद्धा काढले आहे आणि यावरूनच हा दरवाजासुद्धा यादव काळातच बांधण्यात आला असावा असा अनुमान लागतो.
तीन दरवाजे ओलांडले की आपल्याला गडाचा पीर दरवाजा दिसून पडतो. आता पीर दरवाजा हा बहमनीच्या काळात बांधण्यात आला होता. या पीर दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला चक्राचे शिल्प काढलेले दिसून पडते. तसंच या दरवाजाच्या आतमध्ये गेल्यानंतर मोठमोठ्या सैनिकांच्या देवड्यासुद्धा बघायला मिळतात. हे चार दरवाजे ओलांडले की समोर आपल्याला एक सुंदर असे दृश्य दिसून पडते, ते म्हणजे पावसाळ्यात निसर्गाने हिरवेगार झालेला हा गड. या दृश्याचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला इथे बसायला जागासुद्धा केलेली आहे. तसंच या गडावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडेसुद्धा बघायला मिळतात. इथून जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा गडाची स्वच्छता राखण्यासाठी जागोजागी आपल्याला कचरा कुंडीसुद्धा दिसून पडते. या निसर्गाचा अनुभव घेत जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा गडाच्या जुन्या पायऱ्यांचा मार्ग दिसून पडतो आणि या पायऱ्यांच्या मार्फत जेव्हा आपण वरच्या बाजूला जातो तेव्हा गडाचा पाचवा दरवाजा म्हणजेच हत्ती दरवाजा आपल्या समोर येतो. आता या हत्ती दरवाजाचे सुद्धा एक महत्त्व आहे की जर शत्रूंनी चार दरवाजे ओलांडून हत्ती गडावर जरी आणला तरी तो हत्ती या दरवाजातून पुढे जाऊ शकत नाही, कारण हत्तीच्या मानाने या दरवाजाची वाट अगदी निमुळती आहे. तसंच इथून हत्ती वळवणे सुद्धा तेवढंच कठीण आहे आणि हत्ती वळवला जरी तरी त्या दरवाजाला तोडण्यासाठी त्या हत्तीला थोडे मागे फिरावे लागते आणि ते सुद्धा हत्तीसाठी अशक्यच आहे. आता बरेचसे लोक गडावर येतात आणि या हत्ती दरवाजातून पुढे जात असताना एकतर ते गडाच्या सहाव्या दरवाजाकडे जातात किंवा शिवाई देवीच्या मंदिराकडे वळतात. परंतु जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर हत्ती दरवाजाच्याच वरच्या बाजूला आपल्याला गडावरील तीन पाण्याच्या टाक्या दिसून पडतात आणि या तीन पाण्याच्या टाकीच्याच डावीकडच्या टाकीकडे जर आपण गेलो तर तिथे आपल्याला एक शिवलिंग दिसून पडते. आता आपण शिवनेरी किल्ला बघत असताना या गोष्टीवर दुर्लक्ष करतो, त्यामुळे जर तुम्ही नेक्स्ट टाईम या किल्ल्यावर आलात तर हे शिवलिंग नक्की बघा. तर महादेवाच्या शिवलिंगाचे दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे गेलो.
आता बरेचसे लोक हे विसरून जातात की हत्ती दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपण किल्ल्याकडे जातो, परंतु वरच्या दिशेने जर आपण बघितलं तर तीन पाण्याच्या टाक्या आहे आणि त्या तीन पाण्याच्या टाक्याच्याच पहिल्या नंबरची जी टाकी आहे तिथे आपण शिवलिंग बघितलं आणि ते शिवलिंग बघितल्यानंतर जर तुम्ही पुढे आलात तर पुढे तुम्हाला आणखी एक खोली दिसणार. आता ही खोली पण असू शकते किंवा कोठार पण असू शकते. तर आता हे बघूया.
आता ही खोली नसून हा आहे गडाचा अंबरखाना, कारण याच्या आतमध्ये शिरताच आजूबाजूला दोन छोट्या छोट्या पाण्याच्या टाक्या दिसून पडतात जिथे घोडे पाणी पित असेल. आणि पुढे गेल्यानंतर जागोजागी आपल्याला असे घोडे बांधण्यासाठी खाचेसुद्धा दिसून पडतात.
ही जागा बघितल्यानंतर आपण वळलो शिवाई देवीच्या दर्शनासाठी. आता शिवाई देवीच्या मंदिराकडे जात असताना गडावर आणखी काही पाण्याच्या टाक्या आपल्याला दिसतात. तसेच गडाची सुंदर तटबंदीसुद्धा आपल्या नजरेस पडते. आता या शिवाई देवीच्या मंदिराचे महत्त्वसुद्धा गडावर तितकेच आहे, कारण जिजाऊ माता गरोदर असताना त्यांनी शिवाई देवीला नवस केला होता की त्यांना जर पुत्र झाला तर त्या पुत्राचे नाव शिवाई देवीच्या नावावरूनच ठेवणार आणि यावरूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाई देवीच्या नावावरूनच ठेवण्यात आले. शिवाई देवीचे दर्शन घेतले की उजवीकडची वाट आपल्याला गडावरील लेण्यांकडे घेऊन जाते आणि या लेण्या बघत असताना आपल्याला वेगवेगळ्या लिपीमध्ये लिहिलेले शिल्प कोरलेले इथे दिसून पडते. तसंच शेवटच्या दोन लेण्यांमध्ये बौद्धिक असा पवित्र स्तंभसुद्धा आहे आणि याच लेणीच्या बाजूने श्री गणेशाचे प्रतिमासुद्धा आहे. तर गणेशाचे दर्शन घेऊन आपण वळलो आपल्या गडाच्या सहाव्या दरवाजाकडे जाण्यासाठी. आता सहाव्या दरवाजाकडे जात असताना आपल्याला परत फेरी न मारता इथूनच पायऱ्या दिसून पडतात आणि आपण गडाच्या सहावा दरवाजा म्हणजेच मेना दरवाजाकडे पोहोचतो.
एक छोटंसं कक्ष आहे जे मेना दरवाजावरील पहारेकऱ्यांसाठी बांधण्यात आलं असेल.
मेना दरवाजा ओलांडला की गडाचा सातवा आणि शेवटचा दरवाजा लागतो, तो म्हणजे कुलूप दरवाजा. अशा प्रकारे या सात दरवाजांमुळे या गडाची सुरक्षितता आणखी वाढून जाते. सातवा दरवाजा ओलांडला की आपण पोचतो गडावरील धान्य कोठाराकडे. धान्य कोठाराच्याच अगोदर आपल्याला काही वास्तूंचे अवशेषसुद्धा दिसतात आणि त्यानंतर आपण बघतो प्रशस्त असे गडावरील धान्य कोठार. आता हे कोठार बघितले की कोठाराच्या समोरून जाणारी वाट गडाच्या बालेकिल्ल्याकडे जाते, परंतु त्या वाटेने न जाता ज्या वाटेने आपण वास्तू बघितल्या त्या पायऱ्यांमार्फत जर आपण बालेकिल्ल्याकडे गेलो तर या दिशेने आपल्याला आणखी काही पाण्याच्या टाक्या दिसून पडतात.
मागच्या बाजूला जे तुम्हाला त्या दिशेने दिसत आहे तिथं आहे धान्य कोठार आणि तिथून आपण आतमध्ये आलो तर आपल्याला इथे एक पाण्याची टाकी बघायला भेटते आणि त्याचप्रमाणे हिच्या समोर पण आणखी एक पाण्याची टाकी आहे आणि इथे एक छोटी पाण्याची टाकी आहे.
तसंच 10 ते 15 मिनिटाच्या वाटेनंतर आपण गडावरील आणखी एका वास्तूपाशी पोचतो. आता बरेचसे लोक या वास्तूकडे सुद्धा येत नाही आणि या वास्तूबद्दल असं म्हटलं जाते की 1647 ते 50च्या दरम्यान हा गड मोगलांच्या ताब्यात होता आणि मोगलांकडून हा गड जिंकण्यासाठी कोळी लोकांनी त्यांच्या विरुद्ध बंड पुकारला, परंतु त्यांची ती मोहीम फसली आणि त्यांना या गडावर वीरगती प्राप्त झाली. आणि म्हटलं जाते की त्या वीरांना नमन करण्यासाठी पेशव्यांनी हे स्मारक बांधले होते. हे स्मारक बघितल्यानंतर जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा डावीकडच्या दिशेने खाली उतरावे लागते आणि आपण पोचतो गडावरील गंगा यमुना पाण्याच्या टाक्याकडे.
या टाक्याच्याच समोर गडावरील शिवकुंज आहे, जिथे जिजाऊ माता व छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ठेवलेली आहे. आणि इथून पुढे गडावरील मस्जिद आपल्याला दिसून पडते. आणि त्यानंतर आपल्या डोळ्यांसमोर येते ते म्हणजे गडावरील सगळ्यात पावन जागा, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान. आणि त्याच अगोदर आणखी काही वाड्यांचे अवशेषसुद्धा आपल्याला इथे दिसतात. या वाड्यांच्या अवशेषांमध्ये आपल्याला हमामखानासुद्धा दिसतो. आता हमामखाना म्हणजे काय, तर गडावरील अंघोळीची जागा. हे वाड्यांचे अवशेष बघून झाल्यानंतर आपण निघालो छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी. आणि इथे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर प्रतिमासुद्धा बघायला मिळते. तसाच बाजूला एक सुंदर पाळणासुद्धा आहे. या इमारतीच्याच दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी इथून काही पायऱ्यासुद्धा आहेत. तर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून आपण वळलो वाड्यांचे अवशेष बघण्यासाठी. हे वाड्यांचे अवशेष बघितले की समोर आपल्याला गडावरील मोठे पाण्याचे टाकेसुद्धा दिसून पडते. आणि या टाक्याला बदामी टाके म्हणतात, कारण याचा आकार बदामाच्या आकारासारखाच बांधण्यात आला आहे. हे टाके बघितले की पुढची वाट आपल्याला गडावरील शेवटच्या टोकावर घेऊन जाते, ते म्हणजे कडेलोट पॉईंट. आता कडेलोट पॉईंटचा उपयोग म्हणजे गडावरील गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी होत होता. जर एखाद्याने गुन्हा केला तर त्याला या जागेवरून खाली ढकलून देण्यात येत होते आणि यामुळे त्याचा दुर्दैव मृत्यू व्हायचा. सातवाहन काळात सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी यांनी जुन्नर येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि त्याच काळात नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग होता. या मार्गावर फार मोठ्या प्रमाणात वाहतूकसुद्धा चालत असे आणि यावरच नजर ठेवण्यासाठी या दुर्गाची निर्मिती करण्यात आली होती. सातवाहनानंतर शिवनेरी किल्ला चालुक्य व राष्ट्रकूट या राजवटींच्या सत्तेखाली होता. 1170 ते 1308च्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. त्यानंतर जेव्हा मलिक उर तुजार याने यादवांच्या काळात सेवेत असलेल्या स्थानिक कोळी सरदारांचा पराभव केला आणि या किल्ल्यावर सर केला. अशा प्रकारे हा किल्ला बहमानी राजवटीखाली आला आणि बहमानीच्या मृत्यूनंतर निजामशाहीची स्थापना झाली आणि त्यानंतर शिवरायांचे आजोबा म्हणजेच मोलाजीराजे भोसले यांना निजामशाहीने शिवनेरी किल्ला व जुन्नर प्रांत भेट म्हणून दिले. तर आता हा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर. जय भवानी, जय शिवाजी.